नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशीमध्ये खूप गवत झालेलं आहे आणि त्या कपाशीच्या तणनाशकाविषयी आज आपण माहिती देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये दिलेलं होतं ग्लेशियर तुम्ही मारा मधोमध जरा तुमचं गवत झालेलं असेल कापसाच्या मधोमध, परंतु आता कापसाच्या सरीत सुद्धा गवत झालेलं आहे आणि त्याविषयी आपण संपूर्ण या पेस्टिसाईडविषयी माहिती देणार आहोत. जेणेकरून चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या इकडं पाऊस यंदा जास्त असल्यामुळे, संततधार का पावसाची असल्यामुळे वखरणी निंदणी टायमावर होत नाही आणि निंदणी झाली तरी डबल गवत होत असल्यामुळे शेतकऱ्यांना खूप त्रास होत आहे. मजूर लावायचं म्हणलं तर 250 ते 300 रुपये पर महिला यांना इतकं खर्च होतं एवढाला एका दिवसासाठी. परंतु तुमचं जरा कमी खर्चामध्ये, जास्त कमी खर्चामध्ये तुमचं एकर भर वावर जर होत असला दोन दिवसाच्या महिलाच्या रोजगाराच्या रोजामध्ये, तर तुम्हाला हे परवडण्यासारखं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण त्याच पेस्टिसाईडविषयी माहिती देणार आहोत. तुम्ही बघू शकता तर शेतकरी मित्रांनो, GSB कंपनीचं हे औषध आहे आणि ह्या औषध इंग्लिशमध्ये ग्रनाद म्हणून याचं नाव आहे, परंतु याचं घटक याच्यामध्ये आहे ग्लुफोसिनेट अमोनियम 13.5% हे इतकं त्याच्यात घटक आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे GSP कंपनीचं आपण घेतलेलं आहे. आपण हे आपल्या शेतामध्ये मारणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या त्यांना आपलं ह्या औषधाचं काम असं आहे की तुमच्या ज्या शेतामध्ये कपाशीमध्ये गवत आहे तर हे तुम्ही एक नरसळ लावून तुम्ही मारू शकता, जेणेकरून फक्त याचं एक प्रॉब्लेम असाच आहे की तुम्ही फक्त कपाशीच्या पानावर उडू नका, उडलं नाही पाहिजे, जेणेकरून तुमचं जे कपाशीचं शेंडावर किंवा पानावर जरा त्या औषधाचं जे पाणी जरा फोरलं गेलं किंवा त्याला स्पर्श झाला पानाला त्या स्प्रेचा, तर तुमचं ते पान जळून जाईल. परंतु जे खालचं मूळ आहे, खोड आहे, याला कोणत्याही प्रकारचं बाधा होणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, कपाशी हे असो, आपल्या इकडे कपाशी जास्त लावतो, त्याच्यामुळे याच्यासाठी आपण हे औषध घेतलेलं आहे. आणि कपाशीमध्ये आपण निन्न झालेलं आहे, परंतु काय झालं आहे का पाऊस संततधार चालू असल्यामुळे त्या कपाशीच्या त्या साऱ्यामध्ये गवत झालेलं आहे, त्याच्यामुळे मी हे औषध हे आपण आणलेलं आहे. आणि हे औषध एकदम कमी खर्चात आहे आणि हे औषध तुम्ही नरसळ घालून वापरा, जेणेकरून याच्यामध्ये रुंद पानाचं गवत जातं आणि लंब लोण्यासारखं गवत किंवा हरळा अशा प्रकारे हे गवत या औषधामुळे जातं. तर शेतकरी मित्रांनो, याची किंमत खूप कमी आहे. तुम्ही बघू शकता की याची किंमत इतकी देल आहे की आपण साधा शेतकरी याचा विचारच करू शकत नाही की याची किंमत नेमकं किती राहील. आता तुम्ही बघू शकता की याची किंमत देल आहे 1290. तर कॅमेऱ्याने तुम्ही दाखवा, याची किंमत किती आहे? 1290. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या अंदाज लावा आणि मला कमेंटमध्ये सांगा की याची किंमत कमी किती असेल. परंतु शेतकरी मित्रांनो, याची किंमत फक्त 500 रुपये इतकी आहे, जास्त नाही. परंतु हे शेतकरी महाराष्ट्र शासन हे आपल्याला लुटतंय, थोडक्यात पाहिलं तर लुटतंय. काहून का याची किंमत इतकी दिलेली आहे 1200, 1290 म्हणजे 1300 रुपये, परंतु हे 500 रुपयाला भेटतंय. आणि याची जर तुम्हाला प्रूफ जर पाहिजे असेल तर माझ्याकडे पावती आहे, काहून का मी औषध घेतलेलं आहे. मी दुकानाचं ते पत्ता तर दाखवणार नाही, परंतु मी ही जी पावती आहे तिचं बिल दाखवत आहे. हे औषध खूप कमी रेटमध्ये भेटतं मित्रांनो, पण होतं असं आहे की आता मी हे औषध घेतलेलं आहे, एकच मिनटं मी दाखवतो, त्याचं प्रूफ सहित दाखवतोय. आता हे दुकानाचं मी दाखवणार नाही, जेणेकरून कसं आहे, हे बघू शकता खाली खाली 500 रुपये फक्त रेट आहे. आणि औषध त्याचं बघू शकता की SPG कंपनीचं हे औषध आहे, ते आपण घेतलेलं आहे 1 लिटर. परंतु मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांची लूट होत आहे. आणि याचं माझं म्हणणं आहे तुम्ही प्राईस द्या, परंतु मिनिमम कॉस्ट याला खर्च किती आला हे तरी याच्यावर किंमत टाका, जेणेकरून शेतकऱ्यांना तरी कळेल की हे औषध कितीमध्ये येतो. आता याची किंमत 1290 आहे. आता एखाद्या ठिकाणी 800 रुपयाला जरी औषध विकलं तर शेतकऱ्याला काही बोलता येणार नाही, 1000 रुपयाला विकलं तरी बोलता येणार नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, याची मूळ किंमत फक्त 500 रुपये इतकीच आहे आणि हे औषध शेतकऱ्याला परवडण्यासारखं आहे. मागच्या वेळेस मी ग्लेशियरचं राऊंड अप कंपनीचं ग्लेशियर या कंपनीचं मी व्हिडिओ बनवला होता, ते 400 रुपयातच होतं. शेतकरी मित्रांनो, काही काही दुकानावर 500 ते 550, 400, 450 अशा रेट वाढू दरामध्ये विकत आहे. तर हे औषध फक्त 500 रुपयात आहे आणि जास्त काही किंमत नाही. आणि जर तुम्हाला दुकानदार देत नसेल तर दुसरी दुकान बदला नसेल तर त्याच्यावर कारवाई करा. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे गवत औषध मारल्याच्या नंतर गवत जळतं का नाही मी त्याचा व्हिडिओ नक्की टाका. आणि व्हिडिओमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन शेतीविषयी व्हिडिओ आपल्याला चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.